आमची बारामती नाही पवार साहेबाची बारामती.
प्रेमानं.
भांडणं होतील आपली इथं.
बघ कसा एकदम आरामशीर.
आता ह्यांना आपण जागा करत नाही, नाहीतरी आपल्याला झोपाव दिली. दमान जावा सगळे इथनं जाताना गुपित लिंगाला आल्या. हे मंदिर आहे. तर भावांनो आज आपण आलतो सागरच्या लग्नाला. बघा आता चाललोय आपण गुपित लिंगाला, शिंगणापूरच्या खाली असते बघा रे. तर भावांनो या शिंगणापूर पासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर असलेलं guptling. खरं तर मित्राच्या लग्नाला आलतो म्हणून इकडं आलो, तेवढ्यात लक्षात आलं आता श्रावण बी येतोय. म्हणलं मग तुम्हाला guptling दाखव माझ्या ब्लॉग मधनं. पेरू ऐकणारा बाबा म्हणत होतो तुमच्या बारामतीत पेरू लय स्वस्त आहे.
आमची बारामती नाही पवार साहेबाची बारामती.
आम्ही mhaswadच आहे
झालं पावशेर.
भावांनो. mhaswad शिंगणापूर रोडला शिंगणापूरच्या 2 किलोमीटर अलीकडे ही guptling आहे. आणि आता ही लोक एवढं विकत घ्यायला आग्रह करते कारण त्यांचा उदरनिर्वाह याच्यावरच चालतोय. कमानीत ना आता एंट्री हाणल्या हाणल्या आपल्याला आता पायऱ्या उतरून जरा खाली जायला लागतंय. आता इथनं थेट खाली 100-200 पायऱ्या उतरून गेले की बरोबर डोंगराच्या मध्ये गुपित लिंगाचं मंदिर आहे. तिथनं खाली उतारतोय तर आपलं पूर्वज दिसलं हो का. हात करा सगळे. हा
हर हर महादेव,
म्हणा परत एकदा हर हर
हर हर महादेव.
गुपितलिंगाची अजून एक खासियत म्हणजे इथं लय माकड बघाय भेटते ते.
मी गपचूप निघालो पिशवी घेऊन. तुला काय पाहिजे भाऊ, मागून घे. हिसकवा हिसकवी करायची नाही.
एकदा आत्ता लागा लागा म्हण.
प्रेमानं.
भांडणं होतील आपली इथं, लय मारामारी होईल.
हा अर्धी की काय तर त्यांना खायला
काळा शर्ट आवडतो त्याला. का का ही की बाया पेरू. नको नको चल.
पेरू दे गेला का बाहेर अर्धा ते. हा तेवढं दे. अरे हा नाही इथं जाऊन दे, दुसरं दे.
ए उष्टा देऊ नको, ओय. ए उष्टा देऊ नको. त्याला टाक त्याला. हा मी इकडं खाऊन बघतोय.
मी देतो थांब.
अयो इकडं पण दोघं पण
थांब माझ्याकडे दे. हा धर व्हिडिओ धर. धर. माकडानं रागानं बघितलं मी त्याला फेरू फेकून तिथून चावा बिवायला. भावांनो हे आपलं जुनं भाव.
झोपलंय बघ कसं.
कोण झोपलंय?
ओके माकड झोपले तिघ पण झोपले, तिघ पण.
अरे दमलं असेल. तर भावांनो तुम्ही माकड झोपताना कधी बघितलं नसेल तर आत्ता बघा.
बघा. हा वरती तो वरचा तर गडी बघ कसा एकदम आरामशीर.
आता ह्यांना आपण जागा करत नाही, नाहीतरी आपल्याला झोपाव दिली. बघा ह्यो कसा झोपलाय बघा. मी पण आयुष्यात पहिल्यांदाच बघितलं माकडं कशी झोपती ती. आईला पडत कशी नाही ती, विशेष आहे का नाही. आपण आता पोचतोय शिंगणापूरच्या जवळच असलेल्या गुपितलिंगाच्या मंदिरापाशी.
बघ काय तर राहिलं वेगळं ते सांगतो परत.
हा हनुमानाचं कुठं काय? हनुमानाचं असेल, हनुमानाचं ना.
नम पार्वती पते शिव हर हर.
महादेव म्हणा. खाली मंदिराकडे जाताना पुढे मोठा डोंगर दिसतोय, पण खाली दरी आहे बरं का. रस्ता खचला आहे, दमान जावा सगळे इथनं जाताना गुपित लिंगाला आल्या. बाया अजून बी पेरूच खातोय. ह्यो बाया काय खातोय सांगता येत नाही व्हिडिओ. चारी बाजून पूर्ण निसर्गरम्य डोंगर आणि बरोबर डोंगराच्या मध्येच वसलंय बघा गुपित लिंगाचं मंदिर. आणि फायनली आम्ही पोहोचलो बघा मंदिरात. तर आपण आज एंट्री केली आता आतमध्ये. हा बघा, हे पूर्ण मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला. हे मंदिर आहे. हे आत या. भावांनो, इथला इतिहास सांगायचं म्हणजे इथं महादेव तपश्चर्याला बसले होते आणि त्यांची तपश्चर्या भंग झालेल्या रागात महादेवांनी मंदिराच्या मागच्या डोंगराच्या शिळावर जटा आपटली होती. त्यामुळे तिथनं सतत पाणी येत राहतं बघा. आणि डोंगरातून पाझरणारी पाणी इतकं स्वच्छ आहे की बघा कसं दिसतंय, एकदम काच सारखं स्वच्छ आणि सुंदर. तिथनं आपण दर्शनाला आतमध्ये गेलो. तर हे आहे मंदिर आणि मंदिर आतून एकदम पूर्ण दगडे असून हेमाडपंथी आहे. आणि इथनं आतमध्ये गेल्या गेल्या हो का ही एक मोठी पिंड आहे आणि पिंडेच्या शेजारीच गुपित लिंग आहे. हे बघा, त्या पिंड्याच्या शेजारी आतमध्ये हात घातल्यानंतर खालच्या बाजूला चार आणि वरच्या बाजूला एक असं गुपित लिंग आहे.
महादेव गुप्त झालेला रागात आल्यामुळं पाठीमागे जटा पडले आणि शेवटाला इथं ते गुप्त झालं महादेव या ठिकाणी.
हा हा बर, इथे येऊन गुप्त झालं, त्यामुळे इथं गुपितलिंग असं म्हणतात.
हा, गोपीलिंग नाव पडलं.
महादेवाच्या पुजाऱ्यांनी सांगितलेल्या इतिहासाप्रमाणे इथं महादेव गुप्त झालते, त्यामुळे इथं गुपितलिंग असं नाव पडलंय. तिथनं दर्शन घेऊन माघारी निघालो. उतरताना काय वाटलं नाही, पण चढताना सगळ्यांना दम लागायला लागला. पायऱ्या चढताना सगळे नुसत्या दापा टाकत होते. एवढ्यात कळलं माझी चप्पल दुसरं कोणतर घालून गेलं तर ती माघारी द्यायला आलंय.
काका चप्पल बदलली काय?
भैया चप्पल गावली.
ते काय आणली चप्पल तुमची?
हा ते
चप्पल मी आणली तुमची, काळजी करू नका.
परत मार पण दिसलंच नाही.
अरुण काका किंवा डोंबे दोघांपैकी एकाने चप्पल नेली असणार आहे.
हा, आणि ती उलट झालं ना तरी म्हणलं ह्या ह्या बरोबर. पुन्हा बघितलं, चला म्हणलं तर बघूया.
चप्पल गावल्या गावल्या आत्ता लागा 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 म्हणलं, इकडं बघतोय तर काय केला की माकडाने खेळ.
बघा बघा काय काय गावते.
काय झालं?
तुम्ही काही सुद्धा घेऊन जाऊ शकत नाही महादेवाला.
एवढ्यात हाफ मर्डर पडलेलं माकड लयच तापलं होतं.
साईडला हो साईडला.
हा
याला जे पाहिजे ते घेते, बाजार टाकते बाजूला परत.
ते तुमच्या डाव धरलाय आता त्याने.
तुम्ही मगाशी आम्ही आलो तेव्हा ती झोपलेले.
इकडून जावा तुम्ही.
आई शिने कोणी आलंय?
नाही नाही, ती जातानाच नाही आता, नाहीतर ती अंगावर येणार.
तो गडी जरा पिसाळ आहे बरं का.
हो
जरा गडी जरा
ए ऋषी,
ते खूप खरं आहे, ते हाफ मर्डर पडलाय त्याला.
तुम्ही टाकी का झाली इंस्टाला.
ठीक आहे, त्यासाठीच चालू आहे युट्यूबच. तर हो का, माकडानं ताट बी नेऊन दिलं नाही
विषय हार्ड केलाय. नुसतंच विषय आहे.
त्याला. माकड म्हणायचं वानर म्हणायचं, काय म्हणायचं स्वरूप?
माकड माकड वाढणार आहे.
सेना
आता
ए, लागला.
लगाई देऊ देत नाही आता खाली. त्यांचं फक्त ताट घेऊया.
नाही नाही, त्यो मोरके आहे त्यांचा.
मी ना
ताट आता तुम्हाला येतानाच मिळणार.
मला ते बिघडते ती ना. हो.
ते त्यांच्यातल्यांना बी हे होऊन जाईल.
ए नाव बघूया, चला चला, जाऊ द्या.
चला ऐका, तुम्ही जावा खाली आणि माघारी येताना ताट घ्या.
ह्या बाजूला या आणि ह्या बाजूला आणि जाताना ताट घेऊन जा.
हा इकडून या. आव जावा खाली. खाली काय नाही, इकडून जावा तुम्ही.
इकडे जावा, इकडे त्याला उचलून घ्या आणि या साईडला जावा तुम्ही, नाही काय करत.
इथनं वरती आल्यावर आता आम्ही निघालोय घराकडे. तर भावानो, हे आपला युट्यूबचा दुसरा मोठा ब्लॉग आहे. तुम्ही राव अजून काय म्हणावा असं सपोर्ट करा ना बरं का. आणि जर खरंच महादेवाचं बघता असाल तर श्रावण संपोस्तोर आपला ह्यो व्हिडिओ इतका कचकाटून शेअर करा की श्रावण संपोस्तोर व्हिडिओ 10,000 गेला पाहिजे. आणि मोजून 5 मिनिटात या युट्यूबवर जाऊन आपलं जे सबस्क्राईबचं बटन आहे ते फोडून टाका, नाही तर तोडून टाका, पण सबस्क्राईब केलं पाहिजे तुम्ही.